श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. अचानक धनलाभ पाहिजे तर हा एक शब्द बोला. हा शब्द बोलताय तर एक तासामध्ये पैसे मिळतील. पैसे नाही मिळाले तर बोला. अनेक वेळा आपल्याकडे पैसे नसतात, पैशांची चणचण आपल्याला जाणवते. अशातच आपला चिडचिडपणा वाढतो, स्ट्रेस वाढतो आणि स्ट्रेस वाढल्यामुळे आपल्या घरामध्ये कुणाशी पटत नाहीये, आपली बुद्धीही काम करत नाहीये, अक्षरशः सगळं संपलंय असं वाटायला लागतं. मग अशातच जर आपली परिस्थिती बदलायची, जर आपली जी तात्पुरती जी लागणारी जी मदत आहे किंवा गरज आहे ती आपल्याला मिळावी तर निश्चितच मी तुम्हाला एक भन्नाट असा महालक्ष्मीचा एक उपाय सांगणार आहे. हा उपाय तुमच्यासाठी वर्क करेल, कार्य करेल. खूप सुंदर उपाय आहे, फक्त करून पहा. रिझल्ट नाही आले तर बोला. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कोणतीही सेवा करताय तर ती आनंदाने, उत्साहाने आणि पूर्ण विश्वासाने करा, तरच त्याचे रिझल्ट तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये दिसून येतील. नवीन कोणी असेल त्याने लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून दादाला मोटिवेशन मिळत असतं. आणि व्हिडिओ आवडला तर अनेक लोकांना शेअर करा. तर आता जीवनामध्ये अनेक वेळा अशी परिस्थिती येते की त्या परिस्थितीच्या पेचामध्ये आपल्याला अडकावं लागतं आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला आर्थिक गरज लागते. या आर्थिक गरजेपायी आपण नको नको ते उद्योग जीवनामध्ये करत असतो. कुणी वाईट मार्गामध्ये जातो तर कुणी अनेक लोकांच्या पाया पडतो. मग अशी परिस्थिती आपल्या जीवनामध्ये येऊ नये यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर मी तुम्हाला एक उपाय सांगतो. हा उपाय आपल्याला संध्याकाळच्या वेळेस करायचा आहे, रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. घरामध्ये देवापाशी एक दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर एक अगरबत्ती लावा. अगरबत्ती लावल्यानंतर घरामध्ये श्री सुक्तचा एकदा आपल्याला पाठ करायचा आहे. पाठ केल्यानंतर आपण देवी मातेला, महालक्ष्मीला एक छोटीशी विनंती करायची. हे आई, हे अंबाबाई, मी तुझं बाळ आहे, मी तुझा दास आहे, मी तुझी मुलगी आहे, मी तुझा मुलगा आहे. आई, माझ्या जीवनामध्ये आर्थिक अडचण आलेली आहे, माझ्याकडे पैसे येतात टिकत नाहीये, घरामध्ये पैसा राहत नाहीये, दारिद्र्य आलेलं आहे, दुःख आहे, त्रास आहे. हे अंबाबाई, मला या त्रासातून बाहेर काढ. हे आई, मला या त्रासातून बाहेर काढ. फक्त एवढी कळकळीची विनंती अंबाबाईला, महालक्ष्मीला तुम्ही करा. बघा, तुमची जी नाव असेल ती पार झालीच म्हणून समजा. हा उपाय आपल्याला सलग अकरा दिवस रात्री करायचा आहे.
अकरा मंगळवारी किंवा अकरा शुक्रवारी आपल्याला एक अखंड नारळ घ्यायचा आहे आणि थोडंसं हळदी कुंकू घ्यायचंय, ते देवीच्या मंदिरामध्ये आपल्याला ठेवून यायचंय. फक्त अकरा दिवस तुम्ही हा उपाय करा आणि अकरा मंगळवार किंवा अकरा शुक्रवारी या वस्तू फक्त मंदिरात ठेवा. परिस्थिती बदलेल, पैसा कधीही कमी पडणार नाहीये, पैशांचा घरामध्ये तुमच्या ढीग लागेल. खरं सांगतोय, सेवा करा. प्रारब्ध असेल, वेळ असेल, निघून जाईल, चांगले दिवस तुम्हाला येतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.